नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. तैवान पिंक पेरूचा हा आपला मोठा प्लॉट आहे. आज पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस संध्याकाळ आहे. तर आपण अ, याला जीवामृत म्हणजे बऱ्यापैकी आपण ऑर्गॅनिकवरती काम करत असतो. जीवामृत अ, ची स्लरी जी आपण बनवली होती, तर जी मागच्या वेळेस त्याचा मी डिटेल व्हिडिओ टाकला होता, गावठी गाईचं गोमूत्र, शेण वगैरे जे आहे या सगळ्या गोष्टी मी त्या व्हिडिओमध्ये डिटेलिंग टाकल्या होता. तो एक आपण डोस त्याचा दिलेला आहे साधारणतः एक सहा सात दिवसापूर्वी. आणि ह्याच काळात सगळ्यात महत्त्वाची अशी दुसरी स्लरी मी बनवलेली आहे. दोन तीन दिवस तीन दिवसांपूर्वी साधारणतः मी बनवली, पण त्याचा व्हिडिओ मला बनवता आला नाही. तर आज आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना मला त्या गोष्टी सगळ्या महत्त्वाच्या सांगायच्या होत्या. एक्झॅक्टली एक वर्षापूर्वी पण मी ही स्लरी बनवली होती. याच्यामध्ये सरकीची पेंट ही जर तुम्ही बघत बघत असाल, ही सरकीची जी पेंट ज्याला आपण ढेप म्हणतो, तर सरकीची पेंट वगैरे आपण याच्यात टाकली. काय काय टाकले, कसं टाकले हे तुम्हाला मी आता डिटेल जसं सांगतो. तर याच्यात सगळ्यात महत्त्वाचं जे आहे, दोनशे लिटरचं दोनशे लिटरचा हा ड्रम आहे. दोनशे लिटरच्या ड्रममध्ये साधारणतः पंधरा पंधरा ते वीस किलोपर्यंत सरकीची पेंट घेतली आपण. ती सरकीची पेंट दोनशे लिटर पाण्यामध्ये आपण डिझॉल्व्ह केली, म्हणजे पूर्ण याच्यामध्ये टाकली, बरोबर. त्याच्यानंतर साधारणतः दोन ते तीन किलो हा खराब गूळ, काळा गूळ जो असतो तो काळा गूळ आपण याच्यामध्ये टाकला. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे डाळीचं पीठ. ते नाही टाकलं तरी चालतं, पण ते पण मी थोडंसं डाळीचं पीठ एक दीड किलो टाकलं याच्यामध्ये. आणि ही स्लरी जी आहे, सरकीच्या पेंटची स्लरी, ही सगळ्यात महत्त्वाची आहे, कारण की याच्यामध्ये सगळ्यात जास्त पोटॅश हा सगळ्यात जास्त असतो, जो फळ फळ भरणीच्या काळात म्हणजे फळाला चकाकी असते आणि पोटॅश उपलब्ध करून देणं आणि त्याच्यानंतर गोडवा फळामध्ये निर निर्माण करणं, चकाकी निर्माण करणं, वजन देणं, या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. एका वर्षापूर्वी मी याचा व्हिडिओ बनवलेला पण आहे, तो माझ्या चॅनलवरती आहे पण पण तब्बल एक वर्ष कंप्लीट झालंय आणि त्या स्टेजला परत बाग आहे, तर मी परत एकदा ह्या दोनदा ह्या स्लरी देणार आहे. फक्त एवढंच आहे की तीन दिवस हे केल्यानंतर हे मिश्रण एकदम तुम्ही परफेक्ट जर केलं तर ह्या मिश्रणामध्ये आपल्याला परत खरं पो काही बॅक्टेरिया पण आपल्याला खरे टाकायचे असतात. तर त्याच्यात पोटॅश बॅक्टेरिया आणि फॉस्फेट बॅक्टेरिया हे जे आहेत बघा, मागच्या वेळेस पण मी वापरले होते, मला त्याचा चांगला रिझल्ट मिळाला होता. हे पिनॅकल ॲग्री ॲग्रीटेकवाल्यांचं जे आहेत हा पोटॅश बॅक्टेरिया म्हणजे पी एस बी आणि के एस बी आपण ज्याला म्हणतो, तसंच त्यांचा जो आहे हा एक पोटॅश बॅक्टेरिया आहे, त्याला के एम बी आपण म्हणतो. पोटॅश सगळ्यात महत्त्वाचा आहे. अर्धा किलोचा पोटॅश याच्यात बॅक्टेरिया असतात, बरोबर. हे नॅनो टेक्नॉलॉजीवरती काम करतात, कारण की एक त्याच्या एका ग्राममध्ये कोटी बॅक्टेरिया असतात, एखाद्या कोटीपेक्षा प्लस बॅक्टेरिया असतात. त्याचा अनुभव मला आलेला आहे मागच्या वेळेस पण. तर हे बॅक्टेरिया आपण याच्यामध्ये टाकले म्हणजे ते मल्टिप्लाय होता आणि ह्या बॅक्टेरियाचा यूज असा होतो, हे एक बॅक्टेरिया आहे पोटॅश आणि दुसरा आहे फॉस्फेट बॅक्टेरिया.
हे जे दोन बॅक्टेरिया आहे अर्धा अर्धा किलोचे हे दोन बॅक्टेरिया, हे फॉस्फेट बॅक्टेरिया तुम्हाला वाटलं तर टाका, नाही टाकले तरी प्रॉब्लेम नाही आहे, पण पोटॅश बॅक्टेरिया सगळ्यात महत्त्वाचे ह्या काळामध्ये. दोन्हीही बॅक्टेरिया तसे महत्त्वाचेच आहे. आता आपण बघतोय जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कर्ब बऱ्यापैकी कमी झालेलं आहे आणि ऑर्गॅनिक कर्ब जर कमी झालं तर जे जमिनीमध्ये असणारे जे जीवाणू आहे, जे आपल्या खरं तर जमिनीमध्ये पोटॅश, फॉस्फेट सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत, मी सगळं आपण ड्रिपने देत असतो, सगळ्या गोष्टी आहेत, पण ते ज उचलण्यासाठी जे पूर्ण जे असे मिक्स झालेले आहेत, बाइंड झालेले आहेत, त्यांना पूर्ण सुट्ट करून जमिनीतून त्या मुळांपर्यंत जे पोहोचवण्याचं काम जे करता तर ते हे बॅक्टेरिया काम करत असतात. साध्या सिंपल गोष्टीमध्ये, म्हणजे एकदम साध्या सिंपल पद्धतीने असणारे पोटॅश आणि फॉस्फेट जे जमिनीमध्ये पडलेले आहेत ते परफेक्टली उचलण्याचं काम हे बॅक्टेरिया करत असतात. म्हणून हे बॅक्टेरियाही आपण याच्यामध्ये टाकलेले आहेत. तर ही बॅक्टेरिया याची किंमत तशी जास्त नाही, साधारणतः एक पाचशे रुपयापर्यंत ही किंमत आहे. तर तुम्ही हे हे घेऊ शकता किंवा तुम्हाला जे मिळतील ते बॅक्टेरिया तुम्ही घेऊ शकता. आपल्याला फक्त महत्त्वाचं असं आहे की ते आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींसाठी मदत करायला पाहिजे. तर ही स्लरी साधारणतः तीन दिवस ठेवून, इथं तीन दिवस ठेवून ठेवली आपण, उद्या ही ड्रिपने आपण याला देणार आहे, म्हणजे फडक्याच्या साहाय्याने गाळून ड्रिपने देणार आहे. आज हे बॅक्टेरिया मी याच्यामध्ये मिक्स केले आणि मिक्स केल्यानंतर आता जे काही आता याचा काउंट डेफिनेटली वाढणार आहे आणि नंतर ड्रिपने मी दिल्यानंतर याच्यामध्ये असणारा सरकीच्या पेंडमध्ये असणारा पोटॅश आणि प्लस जमिनीमध्ये पडलेला पोटॅश असेल किंवा फॉस्फेट असेल, फॉस्फरस असेल, जो काय तो सगळा परफेक्ट उचलण्याचं काम हे होणार आहे. आणि त्याचा रिझल्ट मला मागच्या वेळेस मिळाला होता. तर त्याच्यासाठी तुम्हाला जर समजा हे जर पाहिजे असतील तर काका एकच मिनिटं, काय कोड जर तुम्हाला पाहिजे असतील हे तर एक तुम्हाला मी नंबर सांगतो, म्हणजे जे बच्छाव सर आहे, बच्छाव सरांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. म्हणजे नव्याण्णव दोनशे बत्तीस नव्याण्णव दोनशे बत्तीस अठ्ठ्याण्णव आठशे नव्याण्णव, म्हणजे नव्याण्णव दोनशे बत्तीस अठ्ठ्याण्णव आठशे नव्याण्णव हा त्यांचा नंबर आहे. म्हणजे तुम्हाला जर त्याच्याबद्दल माहिती पाहिजे असेल याबद्दलची, बरोबर, तुम्ही कोणतेही वापरू शकता, पण हे मला योग्य वाटले आणि योग्य आणि स्वस्त वाटले म्हणून हे तुम्हाला मी सांगितलं. आणि ही जी पेंड आहे ही उद्या सकाळी मी ड्रिपने सोडणार आहे. म्हणजे ड्रिपने गेल्यानंतर नक्कीच याचा फायदा मला चांगला होणार आहे. साधारणतः हजार रुपयातच ही गंमत आहे. आणि हेच नाहीये, याच्यातून मी पूर्ण गाळून एकदा टाकले याच्यामध्ये तर थोडंसं मी साधारणतः वीस एक लिटर ठेवणार आहे आणि परत याच्यामध्ये पाणी टाकून परत ते बॅक्टेरिया परत वाढवणार आहे आणि परत मी देणार आहे. म्हणजे तीनदा ही स्लरी मी वापरणार आहे. हजार रुपयात मी तीनदा वापर करणार आहे याचा. म्हणून हे स्वस्त आहे आणि म्हणून हे तुमच्यापर्यंत मला पोहोचवायचं होतं, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला. धन्यवाद सर्वांचे. आणि ज्या काही गोष्टी छोट्या छोट्या करत असतो, आज मला वाटलं म्हणून मी तुम्हाला हाही व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. असा सेम व्हिडिओ मी मागच्या वर्षी तुम्हाला बनवला होता, तो कशा टाईपमध्ये बनवलं काय हे तुम्हाला डिटेल सांगितलं होतं. चालेल, भेटूया पुढील नवीन विषय घेऊन, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.